मांजरा नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठच्या शेतात पाणी साचलं.
पडलेला आहे.
पिकं मुळासकट वाहून गेलीत.
या ऊसात म्हणजे कुठलं आता जरी कोणाला बघ
सांगवी, पोहरेगाव, आंदलगाव, अरजखेडा या भागातलं ऊसाला सर्वाधिक फटका बसलाय. थेट शेतात पोहोचलेत आमचे प्रतिनिधी संदीप भोसले. तिथली विदारक दृश्य ते आपल्याला दाखवत आहेत.
असं ऊस दिसतंय तर एक ही असं म्हणजे सगळं टोटल ऊस हे उपरून पडलेला आहे.
आणि या दोन्हीच्या मध्ये सापडतोय तो इथला शेतकरी. लातूर जिल्ह्यात अक्षरशः आबाळ फाटलंय आणि त्याचा फटका इथल्या शेती पिकांना झालाय. ही परिस्थिती आहे इथल्या शेतकऱ्यांची. लातूर जिल्हा तसा सोयाबीन उत्पादकांचा जिल्हा आहे, मात्र अनेक भागातील सोयाबीन, ऊस, तूर, मूग ही सगळी पिकं पाण्यात गेलीत आणि आता शेतकऱ्याचं पुरतं जीवन उद्ध्वस्त झालंय.
परिस्थिती काय आता तुमच्या डोळ्यासमोरच आहे काय काही परिस्थिती अशी परिस्थिती आहे की भयानक. आता शेतकऱ्याला आत्महत्या करण्याच्या शिवाय दुसरं काय म्हणजे उरलेलं नाही काही. बघा तुम्हाला मी खरं सांगतो, मी एवढं भयानक नुकसान आहे. आज मला सांगा तुम्ही, एकरी आज 50,000 रुपये आम्हाला या लागणीचा खर्च आलेला आहे. आज इथं कमीत कमी एकरी 50 न जरी समजा तुमचा ऊस निघाला असता तरी आम्ही 3,000 जरी भाव धरला कारखान्याचा 1.5 लाख रुपये एकरीचं उत्पादन आमचं निघणार होतं. आज इथं म्हणजे काय सगळं भुईसपाटच झाले काय. ही मांजरा पट्टा जी आहे हे आमचंच नाही तर टोटल ह्या नदीच्या कडेने इथून तिथून सगळे सगळे शेतकरी आत्महत्या करण्याची येळ आल्या. सरकारनं कर्जमाफी द्यावी आणि ओला दुष्काळ जाहीर करून ही ज्याचे ज्याचे कडाचे समजा नुकसानी झाल्या त्याचे सेपरेट पंचनामे करून त्यांना इगळी मदत दिली पाहिजे नदीकाठच्या लोकांनी.
मुळासकट उपटून पडला हा ऊस. ऊस, सोयाबीन, तूर ही सगळी परिस्थिती इथल्या शेतकऱ्यांची आहे. अतिवृष्टीने जवळपास 6 लाख वर हेक्टरवरती नुकसान आहे. जवळपास 244 कोटी जरी जाहीर केले असले तर या शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आणि असा आता प्रश्नही शेतकरीच विचारत आहे. Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.